नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
कोलकाता,बदलापूर अमानवी घटनेच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने. लाडकी बहीण म्हणवताय सुरक्षेचं काय? नसीमा शेख यांचा सवाल. आई, बहीण, पत्नी, मुलगी, चिमुकली कोण आहे? सुरक्षित आहे? बदलापूर येथील अमानवी घटनेने अत्याचाराला कळस गाठला आहे. आम्ही कोणावर विश्वास ठेवू? सरकार एकीकडे राज्य शासन महिलांना सबलीकरण करण्यासाठी लाडकी बहीण योजना लागू केली, पण सुरक्षेचं काय, असा सवाल संघटनेचे राज्याध्यक्ष माजी नगरसेविका नसीमा शेख यांनी केला. बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद पूनम गेट येथे अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने कोलकाता आणि बदलापूर येथील अमानवी घटनेच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सदरील घटनेच्या निषेधार्थ केलेल्या घोषणाबाजीमुळे जिल्हा परिषद परिसर दणाणून निघाला. यावर बोलताना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर म्हणाले की, या देशात दररोज महिलांवर बलात्कार, अत्याचार होतात. याबाबत केंद्र सरकारची यंत्रणा काय करते? कुचकामी पोलीस प्रशासन काय कामाचे? सरकारच्या दिरंगाईमुळे देशाचे अतोनात नुकसान होत आहे. पंडितांना न्याय मिळत नाही. विलंब कशासाठी? या नराधमांना फाशी का देत नाही? असे अनेक जनतेच्या मनातील प्रश्न उपस्थित करून सरकारला धारेवर धरले.
नग्न बिग्न काढलं जातं आणि तिच्यावर बलात्कार. 20 वर्षाची तरुणी, 700-800 लोक पोलिसासमोर तिला नग्न करतात, अंगावर एक कापडी राहत नाही.
यानंतर सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MS Shaikh यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार नरसय्या आडम, MS Shaikh, Yusuf major, Shevanta Deshmukh, Sunanda Balla, यावेळी शकुंतला पाणीबाते, सुनंदा सूर्यवंशी, गंगूबाई कणकी, अफसाना बेग, विल्यम ससाणे, विक्रम कलबुर्गी, दाऊद शेख, दीपक निकंबे, बापू साबळे, आसिफ शेख, अखिल शेख, किशोर मेहता, बाबू कोकणे, नरेश दोगाने, वसीम मुल्ला, कादर शेख, विजय हरसुरे, बाळकृष्ण मल्ल्याम, वीरेंद्र पद्मा, मल्लेश कारमपुरी, दत्ता हजारे, विश्वनाथ बिराजदार, बजरंग गायकवाड, श्याम आडम, सनी शेट्टी आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले, तर आभार अफसाना बेग यांनी मानले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.